मागच्या एपिसोडमध्ये आपण कैलाश मंदिराविषयी समजून घेतलं, जो दुनियाचा पहिला असा स्ट्रक्चर आहे मित्रांनो, ज्याला हजारो वर्षापूर्वी खूप प्लॅनिंग करून एका मोठ्या डोंगराला वरून खालीपर्यंत कापून कट आउट मोनोलिथ टेक्नॉलॉजीनी बनवलं होतं. आज अवेलेबल असलेली सारी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि मशिनरींचा वापर करूनही आपण असं स्ट्रक्चर नाही बनवू शकत. कैलाश मंदिराविषयी संपूर्ण माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल. भारतामध्ये हजारो वर्षापूर्वी बनलेले असे खूप सारे स्ट्रक्चर आहे मित्रांनो, ज्यांना पाहिल्यानंतर विश्वास नाही बसत मित्रांनो, यांची निर्मिती हजारो वर्षापूर्वी केलेली होती. बिहारच्या त्या धर्तीवर ध्यान प्राप्त करणारे महात्मा गौतम बुद्धने पूर्ण दुनियाला शांती आणि अहिंसाचा संदेश दिला मित्रांनो. ती धरती जेथे सम्राट अशोकने युद्ध आणि हत्याकांड सोडून अहिंसाचा रस्ता निवडला, याच बिहारच्या धर्तीवर बसलेली आहे मित्रांनो दुनियाची पहिली मानवनिर्मित गुहा, ज्या गुहेंचा संबंध मित्रांनो मौर्य काळापासून सांगितला जातो. तर पौराणिक कथेनुसार मित्रांनो, भगवान विश्वकर्माने या गुहेंना फक्त एका रात्रीच बनवलं होते मित्रांनो. इजिप्तच्या पिरॅमिडमध्ये केलेल्या टेक्नॉलॉजीपेक्षा खूप जास्त ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी या गुहेंच्या निर्मितीसाठी केली होती मित्रांनो. या गुहा मित्रांनो इजिप्तच्या पिरॅमिडपेक्षाही खूप जास्त रहस्यमय, आश्चर्यचकित करणारे आहे. परंतु कसं हे मी या व्हिडिओच्या शेवटी सांगेल आणि ते ऐकून तुम्हाला आनंद होईल, कारण भारतातीलच ते लोक आहे जे प्राचीन काळापासून खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करत आले आहे. बिहारच्या बराबर आणि नागार्जुन या डोंगरांवर बसलेल्या आहे काही गुहा, ज्या जगातील सगळ्यात प्राचीन गुहा असं म्हटलं जातं. या गुहा ग्रॅनाइटच्या दगडाला कोरून बनवल्या आहेत मित्रांनो. या गुहेला मौर्य काळातील भूमिगत वारसा असं म्हणतात. मौर्य काळातील शिलालेख आणि वास्तुकला आज पण येथे आहे मित्रांनो. इतिहासाचं म्हटलं तर या बराबर डोंगरावर मित्रांनो मौर्य शासक सम्राट अशोकने या गुहेंची निर्मिती केली होती. येथे एक गुहा अशी आहे जिला पाहून आश्चर्य वाटतं मित्रांनो. या गुहेचं नाव आहे लोमस ऋषी गुहा. येथील गुहेतील भिंतींना मित्रांनो खूप लक्षपूर्वकपणे पॉलिश केलेला आहे, जे आपण आपल्या स्वतःला एखाद्या आरशाप्रमाणे पाहू शकतो. अशी मिरर पॉलिश आजपासून हजारो वर्षापूर्वी त्या लोकांनी कशी केली असेल, याचं उत्तर मित्रांनो आजपर्यंत शोधकर्त्यांना कधीही भेटलं नाही मित्रांनो. आता आपण पाहू world famous Great Pyramid of Giza. या पिरामिडच्या त्या महत्त्वपूर्ण कमऱ्यांमधील एक असा कमरा आहे जो किंग्स चेंबर. दोन्ही बाजूंच्या भिंतीला पाहिलं तर एक साफ गोष्ट लक्षात येते मित्रांनो, लोमस ऋषी गुहेची भिंत खूप साफ प्रकारे दिसत आहे, खूप चांगल्या प्रकारे बनवली आहे. यावरून एक गोष्ट लक्षात येते मित्रांनो, इजिप्तची निर्मिती करणाऱ्या वास्तुकारांपेक्षाही या गुहेंची निर्मिती करणाऱ्या वास्तुकारांचं ज्ञान खूप जास्त होतं.
या दरवाजांना पाहून आपण एक अंदाज लावू शकतो मित्रांनो, या दरवाजांना बनवणारे लोक काही सामान्य नव्हते, म्हणजे हे एक स्किल्ड इंजिनियर होते. भारताची ही एक पावनभूमी मित्रांनो रहस्य आणि आश्चर्यांनी भरलेली आहे. येथे काही खूप काही अशा जागा आहे मित्रांनो जे आज पुरावा देत आहे आपल्याला. भारतच ती जागा आहे जिथील प्राचीन लोक खूप काळापासून ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करत आलेले आहे. यामुळे असं स्ट्रक्चर बनवणं त्यांच्यासाठी काही अवघड नव्हतं. प्रश्न फक्त हा आहे, ती ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आज वेळेनुसार कुठेतरी हरवून गेलेली आहे. अशाच काही मिस्ट्रीजला घेऊन भेटूया पुढल्या एपिसोडमध्ये. जर हा एपिसोड आवडला असेल तर याला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांकडे नक्की शेअर करा मित्रांनो. आणि असेच मिस्टरीज व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढील एका नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.